हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशली नवीन जे यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी आहे. तर जे कोणी यूट्यूबर नवीन असेल त्यांनी माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काहीतरी पॉझिटिव्ह विचार ऐकायला भेटतील. तर तुम्ही जर यूट्यूबला नवीन असाल तर लगेच तुमचा चॅनल ग्रोथ पकडणार नाही, थोडासा वेळ लागेल. 1 वर्ष 2 वर्ष तुम्ही यूट्यूब चॅनल काहीतरी आशेनी, काहीतरी म्हणजे जे की गरीब गरीब परिस्थितीमधली जी लोकं असतात, यूट्यूब एक माध्यम पैसे कमवण्यासाठी खूप छान माध्यम आहे. आणि जो का आपल्या प्रत्येकाकडं मोबाईल आहे तर त्या मोबाईलचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. जे की मोबाईलमध्ये चुकीच्या गोष्टी पण असतात, चांगल्या गोष्टी पण असतात. तर आपण यूट्यूबवरती आलोच आहोत तर चांगल्याच गोष्टी करूयात. तर मला असं वाटतं की मी जे 2 वर्ष झाले यूट्यूबवरती स्ट्रगल करते, तर माझ्याबरोबर जे काही यूट्यूबर होते, म्हणजे माझी ज्यांच्याशी ओळख होती 2 वर्षापूर्वी, त्यांनी अक्षरशः यूट्यूब चॅनल बंद केलं. तर यूट्यूबमध्ये सक्सेस होण्यासाठी तुम्हाला संयम हा खूप महत्त्वाचा आहे. तर संयम ठेवणं खूप गरजेचं आहे, माझं असं मत आहे. तर मी पण 2 वर्ष झालं यूट्यूबवर काम करत आहे. माझा पण चॅनलला एवढी पुरेशी अशी ग्रोथ नाही आहे. तर आपल्याला आपला चेहरा ओळखीचा होण्यासाठी एक 2-4 वर्ष यूट्यूबला द्यावी लागतात. लगेचच्या लगेच कोण काही स्टार होऊ शकत नाही. हे सगळं म्हणजे आपलं जे आपल्याला स्टार करतं हे पब्लिक आहे. पब्लिकला आपल्यामधल्या काही गोष्टी आवडतात तेव्हा पब्लिक आपलं व्हिडिओ आवडीने बघतं. तर पब्लिकच्या मनासारखं आपल्याला वागणं गरजेचं आहे. आपल्याला जे काही समाजाला चांगलं म्हणजे आपल्याला जे काही समाजाला चांगलं देता येईल तेवढं आपण समाजाला चांगलं देऊया. तर मी माझं डेली ब्लॉग, मी काही बिझनेस करते हे माझ्या व्हिडिओवरती दाखवत असते, माझ्या चॅनलवरती दाखवत असते. तर मला पहिलं पेमेंट झालेलं आहे यूट्यूबवरती. मला खूप अभिमान वाटतो की मी 2 वर्ष झालं यूट्यूबवरती काम करते, तर मला पहिलं पेमेंट तरी झालं. तर काही असे यूट्यूबर आहेत की प्लस ऑप्शन म्हणून पैसे कमवण्यासाठीच यूट्यूबवर येत असतात. मी तर यूट्यूबवर आले कशासाठी की माझा मसाला सेल व्हावा म्हणून. माझा मसाला पण सेल झाला सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर यूट्यूबचे खूप खूप आभार की माझा मसाला यूट्यूबच्या माध्यमातून सेल झाला. जर तुम्ही नवीन असाल यूट्यूबला तर अजिबात हरू नका, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा. एक ना एक दिवस तुम्हाला 100% यश भेटणार आहे. ह्या यूट्यूबनी अहो ज्यांना खायलासुद्धा नव्हतं त्यांच्या अक्षरशः ते आता बंगल्यात, 4 व्हीलर गाडी, स्वतःचं, ही पब्लिकची कृपा आहे, यूट्यूबची पण कृपा आहे मी म्हणाल. तर फक्त तुमच्यामध्ये संयम पाहिजे. रातोरात माणूस स्टार पण होऊ शकतो माझ्या मते. मी तर असं मला माझा बिझनेससुद्धा आहे, मी प्लस ऑप्शन म्हणून यूट्यूब वापरते. यूट्यूबच्या माध्यमातून माझा मसालासुद्धा जात आहे, माझी नवीन ओळख बिझनेसमध्ये होत आहे, त्याच्यामुळं मी यूट्यूबवरती माझे व्हिडिओ वगैरे डाउनलोड करते. तर मला एवढंच पॉझिटिव्हली तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही जर यूट्यूबर असाल तर अजिबात हरू नका, जास्त म्हणजे जास्त डोकं लावू नका. एकदा व्हिडिओ अपलोड केला की तुमच्या कामामध्ये तुम्ही बिझी व्हा. मी कसं माझा व्हिडिओ अपलोड करते आणि दुपारच्या नंतर माझे पाठीमागचे व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा. तर मी जास्त डोकं यूट्यूबला लावत नाही. तर मी काय करते, व्हिडिओ डाउनलोड केला, एकदा व्हिडिओ पब्लिश केला की मी माझ्या कामाला मोकळी. मी जास्त डोक्यात घेत नाही. मला माहिती एक ना एक दिवस माझा चेहरा ओळखीचा होणार आहे आणि माझ्यावरती ठराविक का होईना माझे ताई दादा माझ्या खूप प्रेम करतात, मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि मी तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करेन, अजिबात चॅनल बंद करू नका, प्रयत्न करत राहा. प्रयत्न केल्यावरती तुम्ही सक्सेस 100% होणार आहे. माझे काही ताई आहेत, दादा आहेत, त्यांनी यूट्यूब चॅनलमध्ये खूप प्रयत्न केले, त्यांना यश नाही आलं म्हणून त्यांनी चॅनल बंद केलेलं आहे. तर तुम्ही छान छान व्हिडिओ बनवा, मोटिवेशनल व्हिडिओ बनवा, समाजाला काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी देण्याचे व्हिडिओ बनवा. हां, हे पण होणार आहे, तुम्हाला निगेटिव्ह कमेंट पण येणार आहे, पॉझिटिव्ह कमेंट पण. तुम्ही चांगले चांगल्या लोकांच्या पण ओळखी होणार आहेत, निगेटिव्ह लोकं पण तुम्हाला इथं भेटणार आहेत. तर चला, ही निगेटिव्ह लोकांना इग्नोर करून चांगल्या लोकांशी मैत्री करूया. आणि हे सगळं पब्लिकच्या हातामध्ये आहे. तुम्हाला स्टार करायचं पब्लिकच्या हातात नाही. एक रातोरात तुम्ही स्टार होऊ शकता. एक व्हिडिओ तुमचा जर व्हायरल झाला की तुमची यूट्यूबवर तुम्ही स्टारच झाला म्हणायचा. तर नाही का, खूप गरीब कुटुंबातनं खूप मोठं केलं आहे पब्लिकनी. हे सगळं देव आपल्यासाठी पब्लिक आहे, तर पब्लिकला आपण चांगलं देऊया. ते मला असं वाटतं तुम्ही हरू नका, नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत राहा, चांगले चांगले छान छान व्हिडिओ बनवा, तुम्ही फिरायला गेलेले व्हिडिओ बनवा. तर मोबाईल ही अशी गोष्ट आहे की त्याच्यामधून चांगलं घेण्यासारखं पण आहे, तर आपण चांगलंच घेऊया. तर तुम्ही हरू नका, मला एकच म्हणायचं, तुम्ही हरू नका, तुम्ही व्हिडिओ बनवत राहा, एक ना एक दिवस. पण त्याच्यामध्ये सातत्याने काम केलं पाहिजे. यूट्यूबला रोज तुमचा व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे, तेव्हाच तुम्ही सक्सेस भेटेल. एवढंच मला सांगावंसं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवायचा माझा इतकाच हेतू आहे. तुम्ही लगेच हरू नका, लगेच माघार घेऊ नका. नवीन नवीन तुमच्या व्हिडिओला अजिबात व्ह्यू येणार नाही, पण तुम्हाला नक्कीच मोठं होण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी यूट्यूब नक्कीच साथ देणार आहे. आणि सगळी कृपा ही पब्लिकची आहे. तर पैसे कमवण्याचा छान मार्ग आहे यूट्यूब. तर मला वाटलं तुम्हाला पण सांगावं. आपल्यामध्ये ते धाडस नसतं. ज्यांचं कोणाचं यूट्यूब नवीन चॅनेल आहे, लगेच व्ह्यू येणार नाही, तुम्हाला एक 2-3 वर्ष यूट्यूबला वेळ द्यावा लागेल. आपण जर कामाला गेलो तरच आपल्याला रोज जसा मिळतो तसंच यूट्यूब एक क्षेत्र आहे. मॉनिटायझर व्हायला तुम्ही महिन्यात तुमचा चॅनल मॉनिटायझर होईल, एक वर्षामध्ये मॉनिटायझर होईल. इथं एडिट करणं ह्यात कष्ट पण आहे, असं नाही की घेतला व्हिडिओ लगेच टाकला असं नाही, त्याचे एडिट करणं, थंबनेल लावणं, टायटल लिहिणं, ह्यामध्ये पण यूट्यूबमध्ये पण कष्ट आहे. पण नाही का पुढं जाण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी यूट्यूब हे माध्यम खूप छान आहे. पण तुम्ही, मला असं वाटतं, समाजाला जर आपण चांगलं दिलं तर समाज पण आपल्याला चांगलंच देणार आहे. तर मला एवढंच तुम्हाला सांगावंसं वाटलं. चॅनल बंद करू नका, लगेच हार मानू नका. जर ते माझ्या मैत्रिणी होत्या, त्यांनी लगेच चॅनल बंद केलं, मी त्यांना खूप समजून सांगितलं लगेच. आता माझं माध्यम आहे बाजारचं, मी बाजारामध्ये आठवड्या बाजारामध्ये मोडाची मटकी विकते. तर आज मला 2 गिऱ्हाईक ओळखणार, उद्या 4 गिऱ्हाईक ओळखणार, 5, थोडा वेळ लागणार. बाजारामध्ये पण माझी ओळख व्हायला वेळ लागणार आहे. आता कसं मी 10 वर्ष झालं मटकी विकते, त्याच्यामुळं डोळे झाकून आता लोकांना माहिती झाले तर माझ्याकडची मटकी चांगली असते. तसंच यूट्यूबवरच्या ज्या पब्लिकला माहीत व्हायला, आपला चेहरा ओळखीचा व्हायला एक 4-5 वर्ष वेळ द्यावा लागणार आहे. प्लस ऑप्शन म्हणून यूट्यूब हे क्षेत्र खूप छान आहे. तर मला असं वाटतं, तर तुम्ही लगेच हारू नका, म्हणजे लगेच हार मानू नका. आता माझं म्हणणं तुम्हाला किती पटतंय हे तुमच्यावरती डिपेंड आहे, पण वेळ हा यूट्यूबला लागतोच. तुम्ही रोज व्हिडिओ अपलोड करा, छान छान व्हिडिओ बनवा, रील बनवा, मोटिवेशनल व्हिडिओ समाजाला द्या की खूप अशा समाजामध्ये गोष्टी की नाही का आपल्या दोन म्हणजे दोन शब्दांचा आधार एखाद्याचं आयुष्यसुद्धा सुधरू शकतो. तर बऱ्याच तुम्ही आता लोकांचा यूट्यूबचा प्रवास बघा, आता मोठे मोठे यूट्यूबर आहेत, त्यांचा पण खूप मोठा असा प्रवास आहे की त्यांनी खूप कष्ट केलेला आहे, यूट्यूबला खूप वेळ दिलेला आहे, तेव्हाच आत्तापर्यंत हे त्यांचे 10 लाख सबस्क्रायबर आहेत, 20 लाख सबस्क्रायबर आहेत, 1 लाख सबस्क्रायबर आहेत. त्यांनी ह्या यूट्यूबला खूप वेळ दिलेला आहे, तेव्हाच ते आत्ता स्टार झालेले आहेत. तर मला असं वाटतं की यूट्यूबला वेळ खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लगेच बंद करू नका. महिनाभर चॅनल चालवलं लगेच बंद करताय, हार मानू नका. यूट्यूब हे क्षेत्र खूप संयम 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 हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर संयम, काय म्हणतात ना, सबर का फल मिठा होता है, तसं हे यूट्यूब क्षेत्र आहे. तर माझ्या मैत्रिणींनी बंद केलं, मी त्यांना रोज पॉझिटिव्ह विचारांनी सांगते, बंद करू नका. ज्यावेळेस बंद करत तेव्हा सांगत होते बंद करू नका, बंद करू नका. तर त्या माझ्या या व्हिडिओनी तुम्ही चुकीचं दाखवू नका. जर तुम्हाला चुकीचं काय आलं तर तुमच्या पद्धतीने तुम्ही त्याला रिॲक्ट करा. मी असं सांगत नाही, जसं जसं मी बनवते तसं तुम्हाला, म्हणजे मी बनवते असं बनवू नका, वेगळं काहीतरी बनवा, पण बनवा. चॅनल लगेच बंद करू नका. तुम्हाला माझं म्हणणं किती पटतं हेच मला सांगायचं होतं की यूट्यूब हे क्षेत्र खरंच गरिबीतनं बाहेर निघण्याचा एक चांगला मार्ग आहे. या यूट्यूबनी बरंचसं काही दिलेलं आहे लोकांना, तर आपल्यासारख्यांना पण देऊ शकतं. प्लस ऑप्शन म्हणून आपला बिझनेस, तुमचं काम करत राहा आणि यूट्यूब पण चालवा. तर आता तुम्हाला किती पटतं, एखाद्याला हे क्षेत्र नाही आवडत तर नाही आवडत, ज्याला आवडतं ते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. सगळ्यांना बाय बाय.